नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. माली देशाची राजधानी बामाको इथे हॉटेलवर दहशतवाद्यांचा हल्ला, एकशे सत्तर जण ओलीस, वीस भारतीयांचा समावेश. मराठवाड्यातल्या दुष्काळी भागाची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथकाचा दौरा सुरू. आज केली जालना आणि पैठणची पाहणी. डाळीच्या साठेबाजीविषयी आरोप केल्याप्रकरणी अन्न पुरवठा मंत्री गिरीश बापट करणार नवाब मलिक यांच्याविरोधात मानहानीचा दावा. जप्त केलेल्या तेरा हजार टन तूरडाळीच्या साठ्यांचा राज्य सरकार करणार खुला जाहीर लिलाव. शीना बोरा हत्या प्रकरणी अटक केलेल्या पीटर मुखर्जीला तीन दिवसांची सीबीआय कोठडी, पीटरवर ठेवण्यात आला हत्येचा आरोप. आणि इफी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं आज पणजी इथे झालं शानदार उद्घाटन. रसिकांना पाहायला मिळणार उत्तम चित्रपट. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पश्चिम आफ्रिकेमधली माली देशाची राजधानी बामाको इथे आज रॅडिसन हॉटेलवर दहशतवाद्यांनी हल्ला केलाय. दोघा बंदूकधाऱ्यांनी हॉटेलमध्ये उतरलेले ग्राहक आणि हॉटेलचे कर्मचारी मिळून एकशे सत्तर असल्याची माहिती मिळाली असून मालीतील परिस्थितीकडे परराष्ट्र मंत्रालयाचं लक्ष आहे. तसंच त्यांच्याशी सतत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं परराष्ट्र खात्याच्या सूत्रांनी स्पष्ट केलंय. दरम्यान ओलिसांपैकी वीस जणांना मुक्त करण्यात आल्याची माहिती हाती आली आहे. बंदूकधाऱ्यांनी जोरदार गोळीबार केला असून बॉम्बस्फोटही घडवून आणल्याचं वृत्त आहे. केंद्रीय पथकानं आज राज्यातल्या काही दुष्काळ सदृश भागाची पाहणी केली. केंद्रीय कृषी आयुक्त डॉक्टर एस के मल्होत्रा यांच्या नेतृत्वाखालच्या दहा सदस्यीय पथकानं आज सकाळी पैठण तालुक्यातल्या पिकांचा आणि विहिरीचा आढावा घेतला. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा पथकासमोर मांडल्या. औरंगाबादमधल्या पाचोड, एकोड, आडूळ या गावांचीही पथकानं पाहणी केली. जालना जिल्ह्यातल्या बदनापूर तालुक्यातील दावलवाडी, सावरगाव शिवार आणि ब्रह्मनाथ तांडा या भागातील शेतीची पाहणीही केली. बीड जिल्ह्यातही या पथकानं ठिकठिकाणी भेटी देऊन दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेतला. कोळगाव इथे शेतकऱ्यांशी संवाद साधल्यावर पालवण इथल्या चारा छावणीचीही त्यांनी पाहणी केली. नाशिक जिल्ह्यात येवला, सिन्नर आणि नांदगाव या तालुक्यांचीही पाहणी आज करण्यात आली आहे. अपुऱ्या पावसामुळे उद्भवलेली पीक परिस्थिती, पाणी टंचाई आणि चाऱ्याचा प्रश्न यासारख्या प्रश्नांची माहिती या पथकानं यावेळी घेतली आहे. डाळीच्या साठेबाजीविषयी दोन हजार कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप निराधार असून राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांच्यावर आपण मानहानीचा दावा दाखल करणार असल्याची माहिती राज्याचे अन्न पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी आज नागपूर इथे रवी भवनात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
विधिमंडळ अधिवेशनाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी बापट आज नागपुरात आले आहेत. यावेळी भारतात डाळीचं उत्पादन गरजेपेक्षा तीस टक्क्यांनी कमी झालंय, त्यामुळे डाळी आयात कराव्या लागल्या. शेतकरी तुरीच्या ऐवजी सोयाबीनला प्राधान्य देत आहेत, त्यामुळे आता तूरडाळीचा पेरा वाढवण्यासाठी जनजागृती करणार असल्याचंही बापट यांनी यावेळी सांगितलं. मॅगी संदर्भात विभागाच्या वतीनं केंद्रात अपील दाखल करण्यात आलं असून कायद्यानं कोणत्याही कंपनीचं उत्पादन पूर्णपणे बंद करता येत नाही. दोष दूर करून संबंधित कंपनीला उत्पादन बाजारात विकता येतं, असं गिरीश बापट यांनी यावेळी सांगितलं. राज्यात गेल्या काही दिवसात जप्त केलेल्या तूर आणि तूरडाळीचा जाहीर लिलाव करण्याचा निर्णय आज राज्य सरकारनं घेतला आहे. अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या याबाबतच्या प्रस्तावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली आहे. जप्त केलेल्या डाळीचा सुमारे तेरा हजार टन इतका साठा वैयक्तिक हमीपत्रावर मुक्त केला जावा अशी मागणी इंडियन पल्सेस अँड ग्रेन्स असोसिएशननं केली होती. मात्र बाजारातले डाळीचे भाव कमी व्हावेत या दृष्टीनं तूर आणि तूरडाळीच्या साठ्याचा खुला जाहीर लिलाव करायचा निर्णय सरकारनं घेतला आहे. शीना बोरा हत्या प्रकरणात सीबीआयनं काल अटक केलेल्या पीटर मुखर्जी याला आज तीन दिवसांची सीबीआय कोठडी सुनावण्यात आली आहे. पीटरवर हत्येचा आरोप ठेवण्यात आलाय. हल्ला होण्याआधी, होत असताना तसंच झाल्यानंतर पीटरचा इंद्राणी मुखर्जीशी सतत संवाद सुरू होता. हत्या प्रकरणात पीटर मुखर्जीचा सक्रिय सहभाग होता. त्यासाठी त्याला चौदा दिवसांची कोठडी देण्याची मागणी सीबीआयनं न्यायालयाकडे केली होती. दरम्यान मुंबई महानगर दंडाधिकारी न्यायालयानं शीना बोरा हत्या प्रकरणाची सुनावणी सत्र न्यायालयाकडे सोपवली आहे. इंद्राणी मुखर्जी, संजीव खन्ना आणि श्याम वर राय या तिघा आरोपींना येत्या तीन डिसेंबरला सत्र न्यायालयात हजर होण्याचे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. इफी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं गोव्यात माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेते अनिल कपूर उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्याला राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड, गोव्याचे मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पारसेकर, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव सुनील अरोरा उपस्थित होते. The man who knew infinity या ब्रिटिश सिनेमानं या महोत्सवाचा आरंभ झाला. या सेहेचाळीसाव्या इफ्फीमध्ये रसिकांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या मातब्बर दिग्दर्शकांच्या कलाकृतींचा आस्वाद घेता येणार आहे. या चित्रपट महोत्सवात जागतिक सिनेमा श्रेणीत एकोणनव्वद देशांचे एकशे सत्त्याऐंशी चित्रपट तर इंडियन पॅनोरमा विभागात सत्तेचाळीस चित्रपट दाखवले जाणार आहेत. दहा दिवस चालणाऱ्या या सोहळ्याला जगभरातून असंख्य मान्यवर आणि लोकप्रिय कलाकार उपस्थित आहेत. संस्कृती, मनोरंजन, पर्यटन, वाणिज्य या सर्व क्षेत्रांची सांगड या महोत्सवामुळे गोव्यात घातली जात असते.
कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वतीनं आयोजित केलेल्या सोळाव्या कोकण मराठी साहित्य संमेलनाला आज मुंबईत दादर इथे सुरुवात झाली. संमेलनाचे अध्यक्ष जयंत पवार, स्वागताध्यक्ष आमदार आशिष शेलार, कोकण मराठी साहित्य परिषदेचे संस्थापक मधुमंगेश कर्णिक, मुंबईचे माजी नगरपाल डॉक्टर जगन्नाथ हेगडे यांच्या उपस्थितीत आज उद्घाटन झालं. झपूर्झा हे साहित्य संमेलन विशेषांक, रंगमंच आणि सुरुदा या कोकण मराठी साहित्य परिषदेच्या कवयित्रींच्या कविता संग्रहांचं प्रकाशनही यावेळी मान्यवरांच्या हस्ते झालं. कोकणातून पंधरा नोव्हेंबरला निघालेली ग्रंथदिंडी काल मुंबईत पोहोचली. ही ग्रंथदिंडी संमेलनात पोहोचल्यानंतर या संमेलनाला सुरुवात झाली. हे संमेलन बावीस नोव्हेंबरपर्यंत सुरू राहणार असून यामध्ये ग्रंथदालन, कलादालन, विविध परिसंवाद, कवी संमेलन तसंच युवा आणि बालकलाकारांसाठी साहित्यिक उपक्रम होणार आहेत. जनता दल युनायटेडचे ज्येष्ठ नेते नितीश कुमार यांनी आज बिहारचे मुख्यमंत्री म्हणून पाचव्यांदा शपथ घेतली. पाटणा इथल्या गांधी मैदानात राज्यपाल रामनाथ कोविंद यांनी नितीश कुमार यांच्यासह अठ्ठावीस मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. यापैकी प्रत्येक बारा मंत्री राजद आणि जदयूचे तर चार मंत्री काँग्रेस पक्षाचे आहेत. राष्ट्रीय जनता दलाचे अध्यक्ष लालू प्रसाद यादव यांचे प्रथमच आमदार बनलेले पुत्र तेजस्वी प्रसाद यादव आणि तेज प्रताप यादव यांनीही आज कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली आहे. तेजस्वी प्रसाद यादव यांची उपमुख्यमंत्री म्हणून नेमणूक झाली आहे. आज शपथ घेतलेल्या मंत्र्यांमध्ये राजद, जदयू आणि काँग्रेस या पक्षांच्या सदस्यांचा समावेश आहे. या शपथविधी समारंभाला काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आणि ममता बॅनर्जी तसंच अखिलेश यादव, अरविंद केजरीवाल, तरुण गोगोई यांच्यासह नऊ राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित होते. केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू आणि राजीव प्रताप रूडी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रतिनिधी या नात्यानं यावेळी सहभागी झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार तसंच शिवसेना नेते अनिल देसाई आणि रामदास कदम यांच्यासह देशभरातून विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनीही शपथविधीला हजेरी लावली. मराठवाड्यातल्या लातूर, उस्मानाबाद आणि बीड जिल्ह्यातल्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी भारतीय जैन संघटनेनं घेतली आहे. या मुलांचं शिक्षण अर्धवट राहू नये, त्यांनी शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहावं या दृष्टीनं आज लातूरमधून पंचवीस विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पुण्याला पाठवण्यात आलं. खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, आमदार विक्रम काळे, त्र्यंबक भिसे या मान्यवरांच्या उपस्थितीत या विद्यार्थ्यांना आज निरोप देण्यात आला. जाती धर्माचा विचार न करता जैन संघटनेनं केलेलं विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक पुनर्वसनाचं काम उल्लेखनीय आहे, असं सुनील गायकवाड यांनी यावेळी सांगितलं. न्यायालयाच्या आदेशाविरोधात जनगणनेचं काम अंगणवाडी सेविकांकडून करून घेतलं जात असल्याच्या निषेधार्थ आज अंगणवाडी सेविका संघानं पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थाळीनाद आंदोलन केलं. सध्या जनगणनेचं काम सुरू आहे, हे काम अंगणवाडी सेविकांवर सोपवू नये असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. तरीही पालघर जिल्ह्यात अंगणवाडी सेविकांना जनगणनेचं काम दिलंय असं संघटनेचे सरचिटणीस ब्रिजपाल सिंग यांनी सांगितलं. संघटनेच्या वतीनं पालघर इथे मोर्चा काढण्यात आला. यावर्षी जुलै महिन्यापासून अंगणवाडी सेविकांना वेतनही मिळालेलं नाही याचाही निषेध या मोर्चात करण्यात आला. मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं.
जामखेड आणि कर्जत तालुके दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावेत तसंच जामखेडमध्ये जनावरांसाठी चारा छावण्या सुरू कराव्यात या प्रमुख मागण्यांसाठी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड इथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज रास्ता रोको आंदोलन केलं. आवर्तनातून बंधारे भरून द्यावेत, पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू करावेत, दुधाला चांगला भाव मिळावा अशा मागण्या आंदोलनकर्त्यांनी यावेळी केल्या. यावर्षी राज्यात कमी पाऊस झाल्यामुळे अनेक ठिकाणी पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातल्या खारेपाट गावातील सर्वसामान्यांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते.
पाण्याअभावी आपलं आयुष्य संपवणं सोपं वाटत असलेले नागरिक आहेत रायगड जिल्ह्यातल्या खारेपाट या गावातले. पाण्याअभावी त्यांची ही दुरावस्था झाली आहे. पेण तालुक्यात शहापाड आणि हेटवण ही मोठी धरणं असून सुद्धा या धरणाचं पाणी या गावकऱ्यांना मिळत नाही. या नागरिकांना पाणी विकत घ्यावं लागतंय. दोनशे लिटर मागे दीडशे ते दोनशे रुपये इथल्या शेतकऱ्यांना मोजावे लागत आहेत.
पाणी हाणाचा ते हाणाचा कोण बोला भला उद्या आम्ही टँकर काढतो कती बारा टाकीचा आम्हाला दोनशे रुपये दे. आपल्याला गरज जाऊन द्या दोनशे ती पंधरा दिवस टाकी पुरवाची न खदूल पाणी हाणाचा तो पिवाचा ना माझ्या माणसाला आम्हाला या आधारात नाही. मग असा वाटतो मेलेला जीवन पाहिला म्हणजे आताच मेला तर पत्कारला बिन पाण्या वाचून.
पाण्यासाठी महिलांची पायपीट होणार नाही, त्यांच्या डोक्यावरचा हंडा खाली उतरवू, निवडणुकांच्या वेळी अशा घोषणा करणाऱ्या राजकीय पक्षांविरोधात इथल्या नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला आहे. वेळ आल्यास पाण्यासाठी आपण तीव्र आंदोलन करू असा इशारा इथल्या नागरिकांनी दिला आहे.
आज पेण तालुक्यातील शहापाडा दक्षिण आणि उत्तर योजना दोन योजना आहेत, ज्याच्यात दक्षिण योजनेत आमचे सेहेचाळीस गावं आणि सव्वीस वाड्या येतात. पण हा प्रश्न गेल्या अनेक या योजनेचे काम प्रलंबित राहिल्यामुळे वर्षानुवर्ष का हे रा, पाणी प्रश्न सतावत आहे.
केवळ पाण्यासाठी डोक्यावर घडा घेऊन वणवण भटकंती करण्याची वेळ इथल्या महिला वर्गावर आली असून शासनानं त्वरित लक्ष देऊन ही कुचंबणा थांबवावी अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे.
आणि आता हवामान. येत्या छत्तीस तासात कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान प्रामुख्याने कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथे अकरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल सदतीस, किमान अठरा, नागपूर तीस आणि पंधरा, पुणे तीस आणि तेरा, औरंगाबाद एकतीस आणि सोळा, नाशिक तीस आणि अकरा, कोल्हापूर एकोणतीस आणि अठरा, रत्नागिरी चौतीस आणि तेवीस, सोलापूर एकतीस आणि तेवीस आणि अमरावती एकतीस आणि सतरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. माली देशाची राजधानी बामाको इथे हॉटेलवर दहशतवाद्यांचा हल्ला, एकशे सत्तर जण ओलीस, वीस भारतीयांचा समावेश. मराठवाड्यातल्या दुष्काळी भागाची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथकाचा दौरा सुरू. आज केली जालना आणि पैठणची पाहणी. डाळीच्या साठेबाजीविषयी आरोप केल्याप्रकरणी अन्न पुरवठा मंत्री गिरीश बापट करणार नवाब मलिक यांच्याविरोधात मानहानीचा दावा. जप्त केलेल्या तेरा हजार टन तूरडाळीच्या साठ्यांचा राज्य सरकार करणार खुला जाहीर लिलाव. शीना बोरा हत्या प्रकरणी अटक केलेल्या पीटर मुखर्जीला तीन दिवसांची सीबीआय कोठडी. पीटरवर ठेवण्यात आला हत्येचा आरोप. आणि इफी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं आज पणजी इथे झालं शानदार उद्घाटन. रसिकांना पाहायला मिळणार उत्तम चित्रपट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक बालहक्क दिन आहे. या निमित्तानं बालहक्क कायद्याविषयी अधिक माहिती देण्यासाठी बालहक्क विषयाचे अभ्यासक संतोष शिंदे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.